महापालिका गटनेते किशोर जामदार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत विविध उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. महापालिका गटनेते किशोर दादा जामदार यांच्या वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. महापालिका अभ्यासक अजातशत्रू अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य लोकांनी आज भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना दिल्या. आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी घरामध्ये मोठी गर्दी केली होती. महापौर हरुण शिकलगार, नगरसेवक संजय मेंढे यांच्यासह राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी यांनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी किशोरदादा जामदार यांची खाजा तुला केली. दादांच्या वाढदिवसानिमित्त मिरज हायस्कूल इथं महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्याचसोबत मोफत पॅन कार्ड नागरिकांना काढून देण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन नगरसेवक संजय मेंढे यांच्या हस्ते करण्यात आलं. या मोफत आरोग्य शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घेतला. यावेळी मोफत औषधांचं वाटप दादांच्या हस्ते करण्यात आलं.
माजी महापौर गटनेते या सांगली जिल्ह्याच्या राजकारणाच्या मध्ये एक विश्वास आणि कार्यकर्त्यांची ताक उंची वाढवणारा नेता आमचे नेते आदरणीय किशोरदादा जामदार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी जामदार युवा शक्ती, जामदार फाउंडेशन आणि दादांच्यावर प्रेम करणारे सर्व तरुण युवक यांच्या संयुक्त महिमाने महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. नुकतेच या ठिकाणी शिबिराचं उद्घाटन झालं.